नमस्कार, मी राजेंद्र तिडके. झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. मराठा आंदोलन हिंसक झाले तर जबाबदारी कोणाची? मनोज जरांगे पाटील यांना भूमिका स्पष्ट करण्याचे उच्च न्यायालयाचे निर्देश. छगन भुजबळ म्हणजे ओबीसीला लागलेला डाग, त्यांच्या डोक्याच्या गोळ्या संपल्या, नाशिककरांनी खर्च करावा, मनोज जरांगे पाटलांचा टोला. पंकजची गाडी अडवली, भुजबळ कुटुंब दिसल्यावर मारायला सांगतात, छगन भुजबळ यांचा मनोज जरांगे यांच्यावर गंभीर आरोप. शरद पवार गटाच्या नव्या निवडणूक चिन्हाची लॉन्चिंग उद्या रायगडावर, लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचा नारळही फोडणार. महाविकास आघाडीने त्यांचा मसुदा आम्हाला दाखवावा, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचे आवाहन. म्हणाले, बैठकीआधी दाखवला तर निर्णय घेता येईल. उद्धव ठाकरे मित्र होते, आता नाहीत का? देवेंद्र फडणवीस म्हणाले, हे मला नाही त्यांना विचारा, त्यांनीच दरवाजा आणि रस्ता बंद केला. उच्च न्यायालयाच्या निकालातील ज्या परिच्छेदाने मणिपूर पेटले तो रद्द, मागील निर्णय सुप्रीम कोर्टाच्या विरोधात. नवीन चिन्हामुळे मतदानावर परिणाम होणार, लोकांच्या मनावर ते बिंबवणे सोपे नसते, तुतारीवर मंत्री छगन भुजबळ यांची प्रतिक्रिया. आणि बाळासाहेबांचा कडवट शिवसैनिक हरपला, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचे निधन, वयाच्या 86व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मराठा आरक्षणाच्या लढ्यात सक्रिय सहभागी असलेल्या आणि छावा संघटनेचे अध्यक्ष गंगाधर काळकुटे पाटील यांच्या गाडीवर अज्ञात लोकांनी दगडफेक केल्याची घटना काल रात्री वडीगोद्री फाट्यावर घडली. गंगाधर काळकुटे हे काल रात्री आंतरवाली सराटी येथून मनोज जरांगे पाटील यांना भेटून बीडकडे येत असताना जालना जंक्शन येथील उड्डाणपूल शेजारी हॉटेलवर चहा पिण्यासाठी थांबले असता अज्ञात लोकांनी त्यांच्या फॉर्च्युनर गाडी क्रमांक MH 23 AR 2121 वर जोरदार दगडफेक केली. यामध्ये गाडीच्या समोरील आणि बाजूच्या काचा पूर्णतः फुटल्या आहेत. या प्रकरणी गोंदी पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली आहे. मासाहेब जिजाऊ मल्टीस्टेटमध्ये जवळपास 200 ते 250 कोटींचा घोटाळा प्रकरणाचा तपास चालू असून हे प्रकरण आर्थिक गुन्हे शाखेकडे आहे. या प्रकरणातील आरोपी अनिता शिंदे या बीडच्या कारागृहात असून यातील मुख्य आरोपी बबन शिंदे, मनीष शिंदे आणि बँकेची मॅनेजर अश्विनी सुनील वांढरे हे तिघेजण फरार होते. या तिघांनी बाहेरूनच यंत्रणा राबवून त्यांनी आपल्या जामिनासाठी प्रयत्न सुरू केलेले आहेत. दिनांक 21 फेब्रुवारी 2024 रोजी अश्विनी वांढरे आणि मनीष शिंदे हे स्वतः SP ऑफिसमध्ये आले आणि हजेरीच्या सह्या करून निघून गेले. याबाबत ठेवीदारांना माहिती झाल्यानंतर स्वाभिमान संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक सचिन उबाळे यांच्यासह सर्वांनी पोलीस अधीक्षक कार्यालयात धाव घेतली.
यावेळी माहिती मिळाली की त्यांना बीडच्या प्रकरणात न्यायालयाने अंतरिम जामीन मंजूर केला असून ते सह्या करण्यासाठी पोलीस अधीक्षक कार्यालयात आले होते. एवढ्या दिवस फरार असलेले हे दोघेही आरोपी सर्व काही सेटल झाल्यानंतरच पोलीस अधीक्षक कार्यालयात कसे आले, असा प्रश्न ठेवीदारांनी विचारला आहे. त्यामुळे या प्रकरणी आता कायद्याच्या देवदूतांनो तुम्हीच लक्ष घाला आणि या सर्वच आरोपींची एकदा चांगली कस्टडी काढा, म्हणजे बबन शिंदेचा पत्ता लागेल, अशी मागणी प्राध्यापक सचिन उबाळे यांनी पोलिसांकडे केली आहे. सदृढ, निकोप आणि प्रगतिशील समाज घडवण्याची जबाबदारी असणाऱ्या राष्ट्रनिर्मात्या शिक्षकांवर आलेली आहे. काळाचे पावले ओळखून सृजनशील होण्यासाठी प्रत्येक शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या मनात राष्ट्रप्रेम निर्माण करावे. आपली संस्कृती आणि खऱ्या परंपरा विद्यार्थ्यांमध्ये रुजवाव्यात. राष्ट्रमाता माँसाहेब आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जी वैचारिक शिकवण दिली ती शिकवण विद्यार्थ्यांच्या अंगी रुजेल तेव्हाच खऱ्या अर्थाने बलशाली भारत निर्माण होईल. बलशाली भारत निर्माण करण्याचे काम बीड येथील शिक्षक, प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी शिवजन्मोत्सवाच्या माध्यमातून सुरू केले. ही बाब मोठी कौतुकास्पद असल्याचे सरखेल कान्होजी राजे आंग्रे यांचे वंशज रघुजी राजे आंग्रे यांनी शिक्षक, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आयोजित शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या प्रसंगी बोलताना सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक सत्येंद्र पाटील यांनी केले तर सूत्रसंचालन प्राध्यापक अभय पटवारी सर आणि प्राध्यापक सुतार सर यांनी केले आणि आभार प्रदर्शन प्राध्यापक पंजाबराव येडे यांनी केले. या प्रसंगी जिल्ह्यातील शिवप्रेमी शिक्षण संस्था संचालक, सर्व महाविद्यालयांचे प्राचार्य, प्राध्यापक, जिल्हा परिषद तसेच माध्यमिक शाळेतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, युवक युवतींसह विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. झुंजार नेता लाईव्हसाठी आत्माराम वाहवळ, बीड. मराठवाड्यातून पहिली लालपरी पाटोदा आगारातून प्रभू श्रीराम दर्शनाला धावली. आज सकाळी सकाळी संत महंता आणि शहरातील अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत अयोध्या धाम येथे जाणाऱ्या रामभक्तांना उपस्थित शहरवासियांनी आनंदाने निरोप दिला. या प्रसंगी बीड विभाग नियंत्रक अजय मोरे, तहसीलदार संतोष बन, पोलीस निरीक्षक केदार, हरिभक्त पारायण रंदवे बापू, आईसाहेब राधाताई महाराज यांच्यासह बीड डिव्हिजनमधील अधिकारी व पाटोदा आगाराचे आगार प्रमुख अमोल भुसारी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पाटोदा आगारातील कर्मचाऱ्यांनी जल्लोषात अयोध्या नगरीच्या बसचे शहरात सवाद्य मिरवणूक काढून जिल्ह्यातील पहिली बस सेवा अयोध्या धामला पाठवण्यास प्रयत्न केले. या कामी आगार प्रमुख भुसारी यांच्यासह स्थानक प्रमुख खेडकर तसेच बांगर, सोनवणे, तांबे, जाधव, नाईकवाडे आदींनी सहकार्य केले. झुंजार नेता लाईव्हसाठी श्रीरंग लांडगे, पाटोदा.
लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार परभणी जिल्हा प्रशासनाने तयारी सुरू केली आहे. त्यानुसार निवडणुकीशी संबंधित जिल्ह्यातील सर्व यंत्रणांनी योग्य नियोजन करून पूर्वतयारी करावी असे निर्देश जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी दिले. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने काल आढावा बैठकीचे जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी श्री गावडे हे बोलत होते. यावेळी परभणीचे पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी, मनपा आयुक्त तृप्ती सांडभोर, अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अजिंक्य पवार, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, जिल्हा पुरवठा अधिकारी गोविंद रणवीरकर, उपजिल्हा निवडणूक अधिकारी जनार्दन विधाते यांची उपस्थिती होती. झुंजार नेता लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. बीड शहरामध्ये संपन्न झालेल्या चंपावती महोत्सव महाकरंडक जिल्हास्तरीय वैयक्तिक नृत्य स्पर्धेमध्ये इयत्ता पाचवीमध्ये शिकणारा अनन्य अग्रवाल हा दुसऱ्या क्रमांकाचा विजेता ठरला आहे. अनन्य अग्रवाल याला नुपूर डान्स अकॅडमीचे कोरिओग्राफर भरतनाट्यम विशारद राधाकृष्णन वाघ सर यांचे मार्गदर्शन लाभले. अनन्यच्या या यशाबद्दल प्रगती विद्यालयाच्या संपूर्ण टीमने त्याचा सत्कार केला. अग्रवाल संस्कृत क्लासेसतर्फे देखील अनन्याचा सत्कार करण्यात आला व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.